आपल्या सर्वांच्या सहकार्यानं तरुण सहकाऱ्यांसाठी ही अतिशय मानाची आणि अतिशय चांगल्याच पद्धतीची स्पर्धा आणि एक उच्च स्तरावरची स्पर्धा, चांगल्या पद्धतीची स्पर्धा भरवण्याचा, आदिवासी भागामध्ये भरवण्याचा प्रयत्न आपल्या सर्व संयोजकांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार, यांच्या प्रेरणेनं त्या भागामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार स्वरूपाचं ग्राउंड तयार करणं आणि मुलांना स्पर्धेसाठी त्या ठिकाणी आपली कलागुण दाखवण्यासाठी संधी देणं ही या स्पर्धेपाठीमागचा मुख्य उद्देश आहे. निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळे निवडणुकांसाठी स्पर्धा बिर्धा आहे असं काही डोक्यातून काढून टाका किंवा असं काही डोक्यात कोणी त्या ठिकाणी कोणी सांगत असेल तर असं होणार नाही. ही स्पर्धा ही दरवर्षी होणारी स्पर्धा असणार आहे. खरं तर मागच्या वर्षीपासूनच याची त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, परंतु एका कुठल्या ग्राउंडवर करायची किंवा दरवर्षी कुठं करायची याच्यामध्ये आपलं एक असोसिएशन तयार करायचं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून मुलांनी तो निर्णय घ्यायचा आणि त्याला पक्षाने सहकार्य करायचं, ही याच्या पाठीमागची संकल्पना आहे. तुम्ही सर्वजण वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये खेळत असता, खेळताना कुठल्याही पद्धतीचा पक्षाचं बंधन हे तुमच्यावर त्या ठिकाणी असणार नाही. या स्पर्धेत खेळलं किंवा या स्पर्धेचं काम केलं म्हणजे दुसऱ्या कुठल्या पक्षानं आयोजित केलेल्या किंवा संघटनेनं आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये जाऊ नका असं कुठल्याही पद्धतीचं बंधन असणार नाही. आपल्या खेळाच्या विकासासाठी हे सगळं काम त्या ठिकाणी चालू आहे. आपण सर्वांनी याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवावा, आपले काय असेल कौशल्य त्या ठिकाणी दाखवावं आणि खिलाडू वृत्तीनं ही स्पर्धा त्या ठिकाणी पार पाडावी. सर्वच जण विजयासाठी उत्सुक असतात, परंतु शेवटी जो जास्त कष्ट करतो, जो जास्त मेहनत करतो आणि कधीकधी नशीब देखील, कारण क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. कुठल्या क्षणावर कुठलं काय होईल आणि कधी मॅच पलटेल हे कधी कोणाला त्या ठिकाणी सांगता येत नाही. म्हणून कधीकधी गुणवत्ता जरी जास्त असली तरी यश मिळत नाही, कारण परिस्थिती त्या ठिकाणी तशी निर्माण होते. परंतु ही त्यातली गंमत, त्यातली जी काही गंमत आहे ही तशीच आहे. कोणीही त्या स्पर्धेचा निकाल त्या ठिकाणी सांगू शकत नाही आणि ती अनिश्चितता हाच या खेळाचा खरा थरार आहे. तो खरा थरार प्रेक्षकांना अनुभवण्यासाठी आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करावेत. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अनेक आपल्या दानशूर व्यक्तींनी, ज्यांची आपल्याला सगळ्यांची नाव वाचायची म्हटलं तर बराच वेळ जाईल, मी आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही. अनेक दानशूर लोकांनी या ठिकाणी बक्षिसाचं, या ठिकाणी बक्षिसाच्या रूपानं किंवा वेगवेगळ्या रूपानं आपलं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे, मोठं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी सगळ्या दानशूर व्यक्तींचं, बक्षीसदात्यांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. तुमच्या सगळ्यांच्या मदतीशिवाय इतकी मोठी स्पर्धा ही होणं शक्य नाही, कारण एक म्हण आहे की गाव करील ते राव करू शकत नाही. सगळ्यांनी एकत्र मिळून आल्यानंतर जे काम होऊ शकतं ते कुठल्या एकट्या माणसाच्या सांगण्यावरून किंवा बोलण्यावरून त्या ठिकाणी होऊ शकत नाही. तुम्ही इथून पुढच्या काळातही तुमचं सहकार्य सगळ्या देणगीदारांचं अशाच पद्धतीनं अपेक्षित राहील.
आपण सर्वजण या स्पर्धेला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद द्याल, खेळाडूंना त्यांच्या खेळासाठी प्रोत्साहन द्याल अशी अपेक्षा तुमच्या सर्वांकडून व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच मान्यवरांच्या वतीनं, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या वतीनं या स्पर्धेला मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. 17 तारखे, 18 तारखेपासून ना, 17 तारखेपासून, कारण संघ वाढल्यामुळं आपण 19चं पहिलं 18 केलं, 18चं आता 17 केलेलं आहे. 17 तारखेपासून 25 तारखेपर्यंत ही स्पर्धा या ठिकाणी पार पडणार आहे. आणि नंतर जल्लोषामध्ये जो संघ विजयी होईल, खरं तर 26 तारखेला शिवरात्री आहे, जो संघ विजयी होईल, माझी सूचना एवढीच आहे, त्याच्या कॅप्टनच्या हस्ते साहेबांच्या बरोबरीने त्याला तिथं पूजेला घेऊन जा तुम्ही सर्वजण, आणि त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी त्या पूजा त्या ठिकाणी पूजेच्या समवेत त्यांना सहभागी होण्याची संधी मिळावी अशी मी विनंती आपल्या सगळ्या संयोजकांकडे करतो. पुन्हा एकदा मनपूर्वक या सर्व स्पर्धेला शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. याच काळामध्ये आपण आपल्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 तारखेला त्या ग्राउंडवर त्या ठिकाणी साजरी करणार आहोत आणि 25 तारखेला आद्य क्रांतिकारक लायन हार्टेड होनाजी बागू केंगले यांची देखील जयंती आपण त्या ठिकाणी संपन्न करणार आहोत. खरं तर उद्घाटनाला एक जयंती आणि शेवटच्या दिवशी एक असा कार्यक्रम आपण आयोजित केला होता, परंतु तुमची टीमची संख्या वाढल्यामुळं 2 दिवस त्या ठिकाणी अगोदर त्या ठिकाणी स्पर्धा चालू होते आणि जयंतीच्या दिवशी आपण त्या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम हा त्या ग्राउंडवर त्या ठिकाणी केला जाईल, याची पण सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुमचंही पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नक्कीच दादांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं असल्यामुळे आपण नक्की ट्रॉफीचं अनावरण झालेलं आहे. कॅप्टन कुणी जाऊ नका, कॅप्टन इथेच उभे राहा.